नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील बहिरम या ठिकाणी. आज आपण बहिरम बाबांची यात्रा पाहूया. अगदी ऐतिहासिक, भव्य आणि प्रसिद्ध अशी यात्रा आहे. विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रातील दीर्घकाळ चालणारी ही यात्रा आहे. तर डिसेंबर महिन्यापासून ही यात्रा चालू होते. डिसेंबरच्या शेवटी शेवटी यात्रा चालू होते ती जानेवारी आणि ऑलमोस्ट चाळीस दिवस ही यात्रा असते. तर ही यात्रा पाहूया आपण, बहिरम बाबांचे दर्शन घेऊया आणि इतर माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परतवाड्यातून मी पोहोचलो आहे बहिरमला. आज आपण बहिरमची यात्रा पाहणार आहोत. बहिरमचं अगदी सुंदर मंदिर आहे आणि बहिरमची यात्रा ही अख्ख्या महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा आहे, दीर्घकाळ चालणारी यात्रा आहे. इथे बस स्टॉप आहे. बस स्टॉपकडे तुम्ही म्हणजे परतवाडा शहरातून इकडे येऊन पोहोचू शकता. ऑलमोस्ट सोळा सतरा किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. या ठिकाणी पार्किंग आहे. खरं तर पार्किंगसाठी तुम्ही इकडे गाड्या लावू शकता. बघा, इकडे सगळीकडे दुकानं लागली आहेत. या भागातही एक मंदिर आहे. असे वेगवेगळे दुकान लागतात इथे. अमरावती ग्रामीण पोलीस हे परतवाडा शहरापासून ऑलमोस्ट सोळा सतरा किलोमीटर अंतरावर बहिरम या ठिकाणी ही यात्रा भरते. अर्थात याला karanja bahiram असेही म्हणतात आणि भरपूर मोठी यात्रा. तर हे आहे श्री बहिरम बाबा मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. यात्रेनिमित्त इथे भरपूर दुकाने लागलेली असतात आणि अनेक भाविक इकडे येतात.
आता इथनं मंदिराचं हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथनं आपल्याला काही अंतरावरनं मग बहिरम बाबाचं मंदिर जे देवालय आहे, मुख्य देवालय, ते एका उंच डोंगरावर आहे, तर तिकडे जाण्यासाठीच्या पायऱ्या चालू होतील. चला आपण जाऊया आणि दर्शन घेऊया.
मुख्य प्रवेशद्वार.
द्वारातून जेव्हा तुम्ही आत येता तेव्हा तुम्ही एकतर फोर व्हीलर किंवा टू व्हीलरनेही तिथे अगदी गडापर्यंत जाऊ शकता, मुख्य मंदिरापर्यंत, किंवा मग पायी जाण्यासाठीचा हा रस्ता आहे. इकडे पायऱ्यांनी तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकता, मुख्य देवस्थानापर्यंत. आणि जाताना रस्त्यामध्ये असे वेगवेगळे खाद्यपदार्थांचे दुकानं लागतात, जसं चणे फुटाणे झाले किंवा हे रेवडी आहे यांच्या सगळे.
आता या
मुख्य प्रवेशद्वारातून आपण चालत आलो आहे. आता आपण जाऊया आणि पायऱ्या जिथनं येतात तिथे पोहोचूया. पायऱ्या जिकडं चालू होतात त्या ठिकाणी. इथे भरपूर दुकानं आहेत जे तुम्हाला पूजेचं साहित्य किंवा खाण्यापिण्याचं जेही साहित्य आहे ते त्यांच्याकडून तुम्ही विकत घेऊ शकता. हे बघा, तर इथनं मी पूजेची थाळी घेतली आहे आणि हे हे बघा. आणि आता आपण जाऊया आणि बहिरम बाबांना नमन करूया. जाऊन तुम्हाला मी बहिरम बाबांचं दर्शन सुद्धा घडवतो. नमस्कार. चला आपण पूजेची थाळी घेतली आहे, आता आपण जाऊया आणि बहिरम बाबांचं दर्शन घेऊया. श्री सिद्धक्षेत्र भैरव अर्थात बहिरम बाबा. तर इथनं गडाच्या पायऱ्या सुरू झाल्या आहेत. हे बघा, इथनं श्री सिद्धक्षेत्र भैरवनाथ अर्थात बहिरम बाबा देवालयाच्या पायऱ्या सुरू झाल्या आहेत. अंदाजे ह्या एकशे अकरा पायऱ्या आहेत. इथे काही देवांचं ठाणं आहे. पहिल्या पायरीच्या जवळ त्रिशूल आहेत सुंदरशा, त्यांनाही इथनंच प्रणाम करा. त्यांना आपण एक दोन फुलं वाहूयात. जय बहिरम बाबा. इथे दोन नंदी आहेत बघा. हे बहिरम अर्थात भैरव, श्री भैरव महादेव स्वरूप. नंदींनाही प्रणाम करा. हे बघा, ह्या जुन्या काळातले पायऱ्या आहेत. आता ना थोडा थोडा पाऊस चालू आहे, त्यामुळे मी थोडं फास्ट जातो आहे.
ये उसकी पन्नी ना उल्टी डालो, उल्टी, तब तुम्हारा सारा सामान रहेगा.
कोणाला द्या पैसे मैत्री.
हे बघा, रुद्राक्षाच्या माळा सुद्धा तुम्ही इथनं विकत घेऊ शकता. आता मी समोर निघलो आहे. पाऊस चालू झाला आहे. थोडं इथे येताना काळजी घ्या की तुमच्याकडून कचरा होणार नाही. जर काही खाण्याचंही घेऊन येत आहात तर ते तुम्ही सोबत परत घेऊन जा, म्हणजे इथे कचरा होणार नाही. थोड्या पायऱ्या चढून मी वर आलो आहे. वेगवेगळ्या वस्तू घेत घेत तुम्ही इकडे दर्शन घेऊ शकता. टॅटू आर्टिस्ट टॅटू काढणार आहेत. इथनं मंदिराचा मुख्य कळस अगदी सुंदर दिसतो, भव्य असा कळस आहे. पायऱ्यांनी आपण वरवर जातो आहे. इकडे यात्रा आहे अगदी भव्य अशी आणि सुंदरसं मंदिर इकडे. आता थोड्या वेळामध्येच आपण बहिरम बाबांचं दर्शन घेऊयात.
मार्ग दे मार्ग तो तो
तर विदर्भ आणि मध्य प्रदेशाच्या सीमारेषेवर येणारं karanja bahiram किंवा बहिरम बाबांचं हे जे सुंदरसं देऊळ आहे हे इथल्या आदिवासी आणि अनेक परिवारांचे कुलदैवत सुद्धा आहे. तर आपण मुख्य मंदिरापर्यंत येऊन पोहोचलो. अगदी भली मोठी घंटा तिथे तुम्हाला दिसेल. येथे अख्ख्या विदर्भातून, महाराष्ट्रातून आणि मध्य प्रदेशातून अनेक भाविक <laughs> दर्शनासाठी येतात. इकडे माकडंही आहेत थोडे छोटे. इथे सुद्धा एक सुंदरशी प्रतिमा आहे. नमस्कार करा. चला तर आपणही जाऊया आणि बहिरम बाबांचं दर्शन घेऊया. जय बहिरम बाबा. आणि हा अख्खा परिसर आहे अगदी सुंदर, डोंगरांवर हे विराजमान आहे. आहे बहिरम बाबा देवालयाचा परिसर. मुख्य मंदिर थोडं आत आहे. इथनं तुम्ही महिलांसाठी आणि पुरुषांसाठी लाईन पाहू शकता. आज थोडी गर्दी कमी आहे. तर बहिरम बाबांच्या मुख्य देवस्थानाच्या समोरच इथे नंदी देव सुद्धा आहे, त्यांना प्रणाम करा. इथे महिलांची लाईन तुम्हाला दिसेल. आज गर्दी थोडी कमी आहे. तर आपण मुख्य देवस्थानात जाऊयात. अगदी प्राचीन काळापासूनचं हे मंदिर आहे इथे. हे बघा, तर इथे बहिरम बाबांची अगदी भव्य प्रतिमा आहे. आता आपण जाऊन बहिरम बाबांचे दर्शन घेऊयात. बरेच भाविक भक्त इथे येत असतात. पूर्वी म्हणायचे की बहिरम बाबांची ही प्रतिमा सुपारी एवढी होती, आता तिचं स्वरूप अगदी भव्य झालं आहे. तर चला आपण सुद्धा जाऊया आणि बहिरम बाबांचं दर्शन घेऊया. अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे त्यांची. जय बहिरम बाबा. नमस्कार करूयात. हे बघा, खूप भव्य असं स्वरूप आहे. इथे त्यांच्या आधी पादुका केल्या आहे. नमस्कार करा, नमस्कार करा बहिरम बाबांना. हे बघा, दर्शन घ्या बहिरम बाबांचे. नमस्कार करा. चला आता आपण बाहेर जाऊयात. तसं तुम्ही याला एक प्रदक्षिणा सुद्धा घालू शकता. अनेक लोक प्रदक्षिणा घालतात, पण हे घालूया. आणि हे भव्य स्वरूप पहा बहिरम बाबांचं. दर्शनासाठी पंचक्रोशीतले भाविक इथे येतात. आख्यायिकेनुसार असं सांगण्यात येतं की पुराण काळामध्ये जेव्हा भगवान महादेव व पार्वती माता हे सालबर्डीहून जेव्हा पचमढीला जातात तेव्हा हा प्रवास तीन दिवसांचा असतो आणि त्या प्रवासादरम्यान इथे याच ठिकाणी अर्थात बहिरमला ते मुक्काम करतात, विश्रांती घेतात आणि या ठिकाणी भगवान महादेव आणि पार्वती माता थांबतात. ते हीच जागा आहे. पुराण काळामध्ये पार्वती मातेला स्नानासाठी काशीहून पाणी लागायचं, म्हणजे काशी येथील पाणी लागायचं आणि त्याच्यासाठी स्नानासाठी इथे एका सुंदरशा काशी तलावाची सुद्धा निर्मिती झाली आहे. आणि भगवान महादेव इथूनच थांबून मग पुढे पचमढीला जायचे. असंही सांगण्यात येतं की भगवान महादेवांसोबत असलेल्या भैरवाने प्रार्थना करून महादेवांना सांगितलं की ह्या जागेचा आपण उद्धार करावा आणि भगवान महादेवांनीच मग या जागेचा उद्धारसुद्धा केला आणि भैरवांना सांगितलं की तुझ्या रूपाने मी इथे वास करेल. तर ही अशी आख्यायिका आहे या स्थानाची. तर बहिरम बाबांचं आपलं दर्शन झालं आहे. आता या देवस्थानामध्ये इतर कुठल्या कुठल्या जागा आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला दाखवतो. इथे आधी होम हवन कुंड आहे, जे अगदी मंदिरात जातानाच तुम्हाला दिसेल.
हो. त्यानंतर इथे नंदीदेव आहे, बघा, त्यांनाही नमस्कार करा. त्रिशूल आहे. या भागामध्ये दीपमाळ आहे, ही दीपमाळ आहे. आणि इथे बाजूलाच हनुमंतरायांचं एक मंदिर सुद्धा आहे. ते बघा, इथे महादेव आहेत, दर्शन घ्या त्यांचं. हे इथे आहेत हनुमंतराया, नमस्कार करा. सुंदर निसर्गरम्य देवस्थान आहे. तर या भागामध्ये महादेव मंदिर आहे आणि त्याच्या आधी श्री गणपतींचं मंदिर आहे, तर त्यांचं आपण दर्शन घेऊया. इथे श्री गणरायांची अगदी प्राचीन तर इथे श्री गणरायांची अगदी प्राचीन प्रतिमा आहे, दर्शन घ्या त्यांचं. हे बघा, छोटेसे भक्त सुद्धा आहेत. मॅम, कुठून आलात तुम्ही?
अचलपुर से उषा ककरानिया, टक्कर चौक.
काय नाव आहे? अच्छा, आणि कसं दर्शन झालंय चांगलं?
हाँ, बहुत अच्छा दर्शन हो गया. ये हर साल बैरम बहुत जोरदार भरती है, बहुत अच्छी भरती है, काफ़ी लोग आते हैं इसमें.
हाँ
ये गणेश जी महाराज जिसके दर्शन करे बाद बैरम बाबा के दर्शन लिए जाते हैं.
हाँ हाँ, अच्छा,
बहुत व्यवस्था है, नारियल फोड़ने की भी बहुत अच्छी मशीन है.
हाँ, इस तरफ है.
हाँ, और रोडगे बनाए जाते हैं यहाँ सबको
<laughs> राईट. आणि बहिरम बाबांचे फेवरेट म्हणजे त्यांना नैवेद्य रोडगे म्हणून देतात.
फेवरेट रोडगे वर्गे खाए जाते हैं.
<laughs> अच्छा, चलो, thank you very much ma'am, thank you.
हाँ, thank you thank you.
चला, आपण श्री गणरायांचं दर्शन घ्या. आपण ना महादेव मंदिरामध्ये जाऊया, त्यांचंही आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. नमस्कार करा. तर हे सगळे माझे मित्र आहेत जे चांदूर बाजारमधून आले आहेत, है ना? काय नाव तुझं?
निखिल अभिजित बोळा.
निखिल. कसं दर्शन झालंय चांगलं? नेहमी येतं? मी पहिल्यांदाच आलोय. तर छान, खूप सुंदर वातावरण आहे इथलं. आता इथनं मी यात्रेकडे जाणार आहे. इकडे खूप प्रसिद्ध अशी यात्रा आहे ना इथले. चला, thank you very much. इथनं आता महादेव मंदिराकडे जाऊया. हे महादेव मंदिर आहे. इथे संत गजानन महाराजांचा सुद्धा एक सुंदरसा फोटो आहे, त्यांना इथनंच प्रणाम करा. आणि मी महादेव मंदिरात जाणार आहे, महादेवांचं दर्शन घेऊया आपण. चला, महादेवांचं दर्शन घेऊया. हे प्राचीन महादेव आहे तिथले. नमः शिवाय. हे मंदिर थोड्या वेळातच बंद होणार आहे, पण आता आपण दर्शन घेऊया सुंदरसं. हर हर महादेव. चल, जाऊया आपण बाहेर. तर आपलं बहिरम बाबांचं दर्शन झालं आहे. मुख्य देवस्थानाचं दर्शन घेतले आपण, बहिरम बाबांचं दर्शन घेतले. आता इथनं आपण खाली जाऊया आणि यात्रा दर्शन करूयात. चला चला आता खाली जाऊन तुम्हाला यात्रा दर्शन सुद्धा घडवतो. आपलं बहिरम बाबांचं दर्शन झालं आहे, त्याच पायऱ्यांनी तुम्हाला खाली सुद्धा येता येतं.
ठेकेदार आहे कोण? भरपूर लोक इथे येतात. मसाल्याची रेवडी, हे वेगवेगळे प्रकारचे चणे आहे. जसे हे काका, हे चणे मसाल्यामध्ये.
हा, ते आपले सगळंच आहे, अद्रक, लसण, सांबार.
अच्छा, आणि हे
ते फक्त त्याला मसालाच आहे फक्त.
हा तर ह्याला हिरवा मसाला लावला आहे.
हा, हिरवा मसाला, अर्धा तिखट मसाला.
हे तिखट आहे. पनीर मसाला. सगळ्या यात्रेमध्ये ना ह्यांचे भरपूर दुकान आहेत, म्हणजे चणे किंवा फुटाणे किंवा डाळ्या किंवा वटाणे. हो, हे खूप मला ना याचा फ्लेवर खूप आवडला, मी हे घेतले आहे वीस वीस रुपयाचे. हे पण छान आहे, it's like popcorn. हा छान लागतात. आणि हे तर आहेच. हे पण देऊन द्या मला. हे काका, हे पण द्या, हे पण चांगलं आहे. नोट टेस्ट करण्याच्या नावाखाली मी एक एक वस्तू आणखीनच विकत घेतो आहे. हे गुळपट्टी आणि खूप मस्त आहे. तर माझ्यासोबत आहे योगेश मेश्राम दादा. नमस्कार दादा, ही यात्रा केव्हापासून चालू होते बहिरम बाबांची?
नमस्कार दादा. एक जानेवारीपासून.
एक जानेवारीपासून. पण त्याच्या आधीपासूनच लोक येतात ना डिसेंबरमध्ये?
हा, ते दुकाना लावणं चालू होऊन जाते ना.
अच्छा, पण ऑफिशियल एक तारखेपासून.
एक तारखेपासून.
आणि किती तारखेपर्यंत चालते?
हे एक एक महिना पूर्ण.
एक महिना. अच्छा, म्हणजे आता फेब्रुवारीमध्ये संपेल ही?
फेब्रुवारी एक दोन तारखेपर्यंत.
पर्यंत संपेल. तशी तर ही खूप मोठी यात्रा आहे.
खूप मोठी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी यात्रा हीच आहे.
हां, खरं आहे. आणि इथे ना मध्य प्रदेशाचेही बरेच लोक येतात, कारण हे सीमारेषेवर आहे.
हां, आणि त्यांचं कुळदैवत आहे ना.
हां बरोबर, हे कुलदैवत सुद्धा आहे अनेक परिवारांचं, म्हणजे आदिवासी परिवार म्हणा किंवा इतर इथले जे अनेक परिवार आहेत त्यांचं सुद्धा. दादांची पण शॉप आहे. मी खरं तर काकांच्या शॉपमध्ये घेतलो.
आमची फेमस गुळपट्टी आहे इथं, म्हणजे स्वतः बनवतो आम्ही.
<laughs> हे तुम्ही घरी बनवतात? हां हा, ही खरंच खूप चांगली आहे, मी घेतली आहे विकत.
म्हणजे खूप म्हणजे खूप नरम आणि घट्ट गुळ आहे तो.
येस, खरं. Thank you. तर मुख्य मंदिराकडून मी खाली आलो आहे. अगदी इकडे पण दुकान आहेत बघा. आणि मागे जे डोंगर दिसत आहे, पर्वत दिसत आहे, ते सातपुड्याचे डोंगर आहेत. हाय, <laughs> कुठले आहात? परतवाडा. हा, म्हणजे इथलेच आहे है ना. झालं दर्शन? चांगलं. मी ॲक्च्युली खामगावचा आहे, बुलढाणा, आणि इथे पहिल्यांदा आलो आहे म्हणून मग काढतोय, ब्लॉग करतोय मी. माझं नाव RJ Dipak आहे, त्याच नावाचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे. आम्ही सबस्क्राईब. <laughs> Okay, thank you. चलो, हे बघा, हे असे ना याला काय रेवडी वगैरे जे असतात ना, त्याचे भरपूर दुकानं या भागामध्ये आहेत. आपके पास तो अलग अलग तरह की रेवडी आहे. सगळे याच्याच आहेत, साखरेच्याच आहेत, साखर आणि गुळाचे.
साखरचे गुळाचे दोन्ही आहे.
मी अजून एका दादांच्या शॉपमध्ये आलो. इथे रेवड्या, मी मला तर फक्त ही वाली रेवडी माहिती आहे जी I think गुळाची असते. यांच्याकडे भरपूर. हे कुठले आहे?
शेगाव रेवडी.
शेगाव.
रेवडी आहे तिकडे चालते का?
हा, शेगावकडचे, बरोबर. मी खामगावचा आहे. आणि इथे बघा, हे बघा, हे पण नाही चपटी रेवडी आहे, हे पण वेगळी रेवडी आहे, ही छोटी छोटी आहे, ही ही गुळाची आहे.
कडक मध्ये, नरम मध्ये.
अच्छा, तर या अशा प्रकारच्या सगळ्या रेवड्या यांच्याकडे मिळतात दादांकडे. दादा, काय नाव तुमचं?
जितू मोहनलाल गुप्ता.
अच्छा, जिथे दादा मला सांगत होतं की या वेगवेगळ्या रेवड्या आहेत, तुला कुठली हवी आहे तू घे. मी याच घेतो आहे. <laughs> घुमून फिरून मला ह्याच आवडल्या आहे. तर साखरेपेक्षा गुळाचे चांगले असतात ना. हॉटेल्स वगैरे पण आहेत, खाण्यापिण्याचे भरपूर दुकानं आहेत, जसं खेळणीचे दुकानं आहेत, महिलांसाठीचे दुकान आहे, क्रॉकरी है, <laughs> छोटा पोपट आहे आणि हे छोटे छोटे खेळणी आहे, ते लहान मुलांसाठी तुम्ही विकत घेऊ शकता. मी असं ना एक खेळणा घेतला आहे स्वरासाठी घरी. हा पोर्टेबल पंखा पण आहे, पण मी हा एक छोटा बदक घेतो आहे स्वरासाठी त्यांच्या शॉपमधून. चाळीसचा आहे. इथनं मी तो बदक घेतला आहे छोटा स्वरासाठी. आणि पाहिजे स्वरा माझ्या ताईची मुलगी आहे. आणखी काय काय आहे? हे लेडीज सेक्शन आहे बहुतेक. हे मी क्विक दाखवतो तुम्हाला. लहान मुलांचे खेळणी आणि हे महिलांचं सेक्शन आहे. तुम्ही इकडे आलात तर घेऊ शकता हे सगळ्या वस्तू. <laughs> आई नमस्कार. आणि हे फुल आहे, प्लास्टिकचे आहेत.
मग आपण दहाच रुपये कमी केले ना.
इथे असे बरेच स्टोअर आहे की जे आतमधून असे तुम्ही फिरून त्यातल्या वस्तू विकत घेऊ शकता. जसे फूल झाले, चपला झाले, कटलरी झाले, क्रोकरी झाले किंवा लहान मुलांची खेळणी महिलांसाठी. आणि प्लस या भागातनं खाण्यापिण्याचे शॉप्ससुद्धा आहेत. या भागामध्ये महिलांसाठी सुलभ शौचालय आहे, कार्यालय आहे. इथे बघा, बहिरम यात्रा कार्यालय, पंचायत समिती, चांदूर बाजार.
रुग्णवाहिका, राखीव जागा. हा खरं तर हायवे आहे हा, जिकडे हे सगळं चालू आहे. महिला आणि पुरुषांसाठीचे दोन्ही सुलभ शौचालय याच मार्गावर आहे. त्याचबरोबर पोलीस चौकी सुद्धा आहे समोर. इन केस तुम्हाला काही तक्रार दाखल करायची असल्यास तुम्ही तिकडे जाऊ शकता. आणि मी नुसतंच हायवेवर फिरतो आहे. त्या भागातनं आकाशी पाळणा आहे आणि असा <laughs> आज आपण फिरतो आहोत बहिरम, करतो आहोत bahiram yatra darshan. तर त्या भागातनं मी आलो होतो, इकडनं अजूनपर्यंत चालतोच आहे, कारण हे भरपूर मोठी यात्रा आहे. इकडे काही मातीचे भांडे सुद्धा आहेत. याच्या मागे भोजनालय सुरू होतात. हे बघा, याला हंडी असं म्हणतात ना याला. इथे हंडी प्रसिद्ध आहेत. बहिरम बाबांचं नैवेद्य अ, त्यांना रोडगा म्हणून दिला जातो. रोडगा प्रसिद्ध आहे. प्लस इकडे खाण्यापिण्यासाठी ज्या हंडी असतात त्या सुद्धा प्रसिद्ध आहे. व्हेज आणि नॉन व्हेज असं त्यात तुम्ही खाऊ शकता.
तर इकडे आहे बहिरमचा भाजी बाजार आणि त्याच्यासमोर गेलात की मग इकडे भोजनालय आहे, जिथे मिळतात बहिरमच्या प्रसिद्ध हंडी, ज्या तुम्हाला जर चाखायच्या असतील तर त्याआधी तुम्हाला ऑर्डर द्याव्या लागतात आणि मग तुम्हाला ते बनवून देतात आणि अगदी पारंपरिक पद्धतीने बनवून देतात. या भागामध्ये एवढंच. पुढच्या भागामध्ये आपण भेटूयात आणि आणखीही यात्रा दर्शन करूया. हा भाग कसा झाला आहे हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय बहिरम बाबा.